नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज ॲव्हरेज माल आहे, मीडियम क्वालिटी. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये कलर चांगला आहे. काय भाव गेले काका?
सोळाशे रुपये.
सोळाशे. कुठला आहे कांदा? मुंगसाऱ्याचा कांदा आहे, सोळाशे रुपये गेला. कांद्याची क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. मित्रांनो, हा सुपर क्वालिटीमध्ये कलर बघू शकता, साईज जवळपास साठ प्लस साईज आहे. किती गेले? सतराशे बेचाळीस रुपये, एक हजार सातशे बेचाळीस. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सतराशे बेचाळीस रुपये. कुठले दादा? माऊली किती गेला हो? काय भाव गेला? सोळाशे सोळा साठ. ठीक आहे, सोळाशे साठ रुपये, एक हजार सहाशे साठ. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठले दादा कांदे? सावरगाव. तेराशे एकसष्ट रुपये, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी. कुठले दादा कांदे कुठले? खडकजांब. ठीक आहे. चौदाशे तीस. कुठले काका? वण्याचे कांदे आहे. ठीक आहे, चौदाशे तीस रुपये, एक हजार चारशे तीस. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. किती गेला हो काका? पंधराशे बावन्न रुपये. कुठले कांदा? वण्याचे कांदे आहे, पंधराशे बावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. ठीक आहे. काय बघायला हो दादा?
पंधराशे ब्याण्णव.
पंधरा ब्याण्णव. कुठला आहे कांदा?
ओने ओने.
वण्याचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार पाचशे ब्याण्णव रुपये, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी माल आहे. हा पण मित्रांनो थोडी पावडर आहे कांद्याला, पण कलर चांगला आहे कांद्याची, क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे. किती गेला काका? दादा किती गेला? सोळाशे एक्केचाळीस. ठीक आहे, सोळाशे एक्केचाळीस, एक हजार सहाशे एक्केचाळीस, सोळा एक्केचाळीस. किती गेला दादा? सोळाशे. कुठला आहे कांदा? वावीचा कांदा आहे, एक हजार सहाशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सोळाशे रुपये. घरगुती बियाणं. हा पण मित्रांनो ॲव्हरेज मध्येच आहे कांदा, क्वालिटी बघू शकता, चाळीस पंचेचाळीस प्लस कांदा आहे, साईज आहे, मापात आहे, ॲव्हरेज माल आहे. किती गेला काका?
सोळाशे साठ.
सोळाशे पंधराशे साठ. ठीक आहे, पंधराशे साठ रुपये. कुठले कांदे?
गणूर गणूर.
गणूरचे कांदे. पंधराशे ऐंशी रुपये गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, सोळाशेला वीस रुपये कमी, एक हजार पाचशे ऐंशी रुपये. पिंपरीचे कांदे. ठीक, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, medium size average quality. Quality बघू शकता कांद्याची, जवळपास चाळीस पंचेचाळीस पासून तर पंचावन्न पर्यंत साईज आहे कांद्यात. किती गेले काका?
सोळाशे रुपये.
सोळाशे. कुठला आहे कांदा? शेतेगावचा कांदा आहे, सोळाशे रुपये गेला. ठीक, ॲव्हरेज क्वालिटी, मीडियम माल, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज साईज मध्ये. किती गेला दादा? तेरा किती? हा, तेराशे चौदा रुपये.
तेराशे चौदा.
आपला किती गेला माऊली? हा पण मित्रांनो मीडियम साईज मध्येच कांदा आहे, पिकअप मधला. किती गेला भाऊ?
पंधरा अठ्ठेचाळीस.
पंधराशे अठ्ठेचाळीस. कुठला आहे कांदा?
कानाळा.
ठीक आहे, पंधराशे अठ्ठेचाळीस रुपये. काय गेला क्वाल्टा?
पंधराशे. ठीक आहे. क्वालिटी आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये पंधराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा? शिंदवड. पंधराशे एक रुपये. बर, लय सांभाळून ठेवला तो. तेराशे ऐंशी रुपये गोल्टी मित्रांनो, चौदाशेला वीस रुपये कमी, तेरा ऐंशी गोल्टी. कुठली दादा गोल्टी? किती गेला माऊली? तेरा नव्याण्णव. चौदाशे रुपये झाली गोल्टी, तेराशे नव्याण्णव रुपये. कुठले काका? हा, कुंभारीचे. बर बर. काय भाव गेले हो काका? हा, पंधरा. ठीक आहे, पंधरा रुपये पूर्ण झाला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार पाचशे रुपये. कुठले काका? ठाकूर दिंडोरी. आपण ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईजच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, गाडीमधलाच आहे. काय भाऊ?
पंधरा तीस.
पंधरा तीस. कुठले कांदे? पचकेश्वर. काय गेलं गोल्टा?
चौदाशे पाच.
चौदा पाच. गोल्टी मित्रांनो चौदाशे पाच रुपये, एक हजार चारशे पाच. गोल्टा चौदा एकाहत्तर, पावणे पंधरा रुपये जवळपास. क्वालिटी बघू शकता, थोडा मोठ्या साईज मध्ये गोल्ट आहे. कुठले दादा? बर. किती गेले माऊली? काय भाव गेले कांदे?
पंधराशे एक्क्याण्णव.
पंधरा एक्क्याण्णव. कुठले कांदे?
सापुरा.
साकुऱ्याचे कांदे मित्रांनो, पंधराशे एक्क्याण्णव रुपये. किती गेले काका?
चौदा बेचाळीस.
चौदाशे बेचाळीस. ॲव्हरेज माल मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार चारशे बेचाळीस रुपये. कुठले काका? दुसरे लाईनीतले पहिला नग आहे मित्रांनो. बघू काय बाजारभाव चालले. क्वालिटी चांगली, कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेले दादा? सोळाशे तीस रुपये, एक हजार सहाशे तीस. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये. मित्रांनो कांदा क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी मध्ये, सुपर क्वालिटी, कलर चांगला आहे कांद्याला. किती गेले माऊली?
सोळाशे तीस.
सोळा तीस. ठीक आहे, सोळाशे तीस रुपये. कुठले कांदे? काय गेली दादा गोल्टी? काय गेली?
तेरा ऐंशी.
तेराशे ऐंशी रुपये गोल्टी मित्रांनो, तेराशे ऐंशी रुपये गोल्टी, बारीक गोल्टी.
फोटो घ्या चांगला आमचा.
कुठले?
शेतेगाव. शेतेगाव.
बर मित्रांनो, गोळा माल हा, पण थोडा कलर डाऊन आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांदे. पंधरा किती? पंधरा किती?
पंधरा ऐंशी.
पंधराशे ऐंशी. ठीक आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पंधराशे ऐंशी रुपये. माऊली किती गेलो हा? पंधराशे रुपये. हा पण पंधराशे गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी ॲव्हरेज क्वालिटीमध्ये मीडियम साईज कांदा आहे, पंधराशे रुपये पूर्ण. दादा किती गेला? पंधरा ऐंशी. सोळाशेला वीस रुपये कमी, पंधराशे ऐंशी रुपये. कांदा क्वालिटी चांगली आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठले?
पंधराशे एक्कावन्न.
पंधरा एक्कावन्न रुपये. कुठले कांदे?
खडक माळेगाव.
खडक माळेगावचे कांदे, पंधराशे एक्कावन्न रुपये. ठीक. माऊली किती गेला हो? पंधरा. किती? पंधराचे पूर्ण?
चौदा नव्वद.
बर, चौदाशे नव्वद रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. कुठला आहे कांदा? बर ठीक. काय केलं रिजेक्शन? काय भाव गेले रिजेक्शन?
सहाशे पंचवीस रुपये. खाद आहे सव्वा सहाशे रुपये. गोल्टा क्वालिटी, गोल्टा बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये गोल्टा आहे, ड्राय. भाऊ किती गेला रे? चौदा पंचवीस, सव्वा चौदा रुपये गोल्टा, एक हजार चारशे पंचवीस. काय हो गेले काका?
पंधराशे बावन्न.
पंधराशे बावन्न रुपये, साडे पंधराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, कांद्याला पावडर आहे थोडी जास्त. कुठले काका? बर, किती गेले हो? पंधरा पस्तीस, एक हजार पाचशे पस्तीस रुपये. मीडियम साईज, क्वालिटी क्वालिटी मिक्स आहे थोडे. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे, पंधराशे पस्तीस रुपये. कुठले दादा? पावली किती गेला हो? पंधराशे. कुठला आहे कांदा? सुकेण्याचा कांदा आहे, पंधराशे रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज. हा पण ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा?
सोळाशे पासष्ट.
सोळा पासष्ट. कुठला कांदा?
तांदळाची गाडी.
ठीक आहे. कसं काय कांद्याची परिस्थिती कसं काय आता चाळीमध्ये? बरं, ठीक आहे, चांगली. पंधरा पंच्याहत्तर, पावणे सोळा रुपये, एक हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. कुठले? कलर चांगला आहे, क्वालिटी चांगली. कांद्याच्या मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी कलर बघू शकता. किती गेले भाव? किती?
का बघला? सतराशे एक्कावन्न.
सतरा एक्कावन्न. कुठला कांदा आहे? बरं, कांदाळाचा कांदा आहे, सतराशे एक्कावन्न रुपये. माऊली काय भाव गेले? पंधराशे साठ रुपये, एक हजार पाचशे साठ. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, पंधराशे साठ रुपये. कुठले दादा? कांदळच. माऊली किती गेलो आपला?
पंधराशे तीस.
पंधरा तीस. मीडियम साईज कलर बघू शकता मित्रांनो, कांद्याला चांगला आहे थोडा. पंधराशे तीस रुपये मीडियम साईज मध्ये. कुठले कांदे?
चौदाशे नव्वद.
चौदा नव्वद, पंधराशेला दहा रुपये कमी, एक हजार चारशे नव्वद रुपये. कुठले कांदे?
पुणे.
वणे. किती गेले हो दादा? ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे, सुपर क्वालिटी नाही आहे, हलका माल आहे कांद्याला.
काळू मामणी गेले चौदा चौदाशे बावन्न झालेले.
चौदाशे बावन्न रुपये.
त्याच्यात ते रोज पेन आणती नाही, मात पेन घेते.
बरं बरं, ठीक आहे. चौदा बावन्न.
पेन वापरीत नाही.
कुठले कांदे दादा?
पेन आता शाही सोडत नाही.
बर, किती गेला माऊली?
एक्क्याऐंशी.
सतरा एक्क्याऐंशी, सतराशे एक्क्याऐंशी रुपये, अठराशेला जवळपास वीस रुपये कमी राहिले. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये ड्राय माल, कलर क्वालिटी चांगली कांद्याला. किती गेले दादा? कुठले दादा? बर.
चौदा एक्क्याऐंशी.
चौदा एक्क्याऐंशी, पंधराशेला वीस रुपये कमी, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, चौदाशे एक्क्याऐंशी रुपये. कुठले काका? पचकेश्वरचे कांदे. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, ॲव्हरेज गोल्टी मीडियम साईज मध्ये. काय गेली दादा गोल्टी?
तेरा नव्याण्णव.
तेरा नव्याण्णव, चौदाशे रुपये. कुठली गोल्टी? बर दादा गोल्टी चौदाशे पूर्ण.
चौदाशे.
ठीक आहे, चौदाशे रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठली आहे दादा?
पिंपळास.
ॲव्हरेज क्वालिटी मीडियम माल आहे, साईज कलर बघू शकता, ॲव्हरेज कलर मध्येच. काय भाव गेले?
सोळाशे सोळा.
सोळाशे सोळा रुपये. कुठले दादा कांदे? कुठले?
मोहाडी.
मोवाडीचे कांदे. बर, सोळाशे सोळा रुपये. काका क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज कलर मध्ये ॲव्हरेज माल आहे. पंधरा पंचावन्न. कुठले कांदा? बर, पंधरा पंचावन्न. हा पण मित्रांनो ॲव्हरेज कलर मध्ये मीडियम साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. किती गेले भाव? बर, गरवा कलर मध्ये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची, गरवा colour average quality medium size मध्ये कांदा आहे. किती गेले माऊली?
सोळाशे सहा.
सोळा सहा. याला कलर चांगला आहे, क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये कलर मध्ये माल आहे. साईज आहे पन्नास प्लस सगळी. किती गेले माऊली? सोळाशे. कुठला आहे कांदा? ओझर. किती गेले काका? पन्नास प्लस साईज. साईज बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. सोळाशे दोन. ठीक आहे, सोळाशे दोन. कुठले काका?